Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
श्रीराम प्राणप्रतिष्ठा अक्षता कलश पूजन सोहळा. अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे बिडकीन येथील मारुती मंदिरात पूजन. श्रीरामभूमी अयोध्या येथे येत्या बावीस जानेवारी श्री रोजी श्रीराम मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार असून अयोध्या येथून आलेल्या अक्षता कलशाचे पूजन बिडकीन येथील मारुती मंदिर येथे करण्यात आले. या अक्षताच्या कलश पूजन दिनांक तेवीस शनिवार रोजी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास कोकणवेस मारुती म मंदिरामध्ये अक्षता कलशाचे पूजन करून बिडकीनमधून मिरवणूक काढण्यात आली. या अक्षताचे प्रत्येक घराघरात दिनांक एक जानेवारी ते पंधरा जानेवारी या कालावधीत या रामभूमीवरून आलेल्या अक्षताचे वाटप करण्याचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल व विश्व परिषदेच्या सदस्यांनी ठरवले आहे. बिडकीनमधील महिला, पुरुष भक्तगण मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले होते. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.